नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Swapnil Ghatol sir Exito academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तसेच यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बोर्डवर पाहू शकता, या ठिकाणी जे वर्णन केलेलं आहे बघा बॅचबद्दलचं, ते आहे कंबाईन 2024 करिता स्पेशल ऑनलाईन लाईव्ह BATCH बघा मित्रांनो. आणि ह्या 4 ते 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सखोल या बॅचबद्दलची माहिती मिळेल. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. लक्षात घ्या मित्रांनो, बघा ही संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीची अंकगणित बुद्धिमत्ता चाचणी, भूमिती, बीजगणित आणि सांख्यिकी अशा एकूणच एक जी BATCH आहे बघा मित्रांनो, online offline plus online live record batch आहेत ती, ठीक आहेत ना. BATCH क्रमांक 6 आहे बघा मित्रांनो, जी गट ब आणि गट क साठी जी संयुक्त पूर्वपरीक्षा 16 जून 2024ला होणार आहेत, ज्याची कन्फर्म नोटिफिकेशन आता येईलच काही दिवसामध्ये. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी जे साधारण 20 गुणाला 20 गुण जे आहेत हे अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर असतात मित्रांनो. तेव्हा या संपूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातून या विषयाची परिपूर्ण तयार करण्यासाठी येत्या 14 मार्चला तुम्ही तारीख बघू शकता इथे, येत्या 14 मार्च 2024ला सायंकाळी 5:30 ते 7 या कालावधीमध्ये ही ऑनलाईन लाईव्ह रेकॉर्डेड BATCH असणार मित्रांनो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मागच्या ज्या काही सुरू असलेल्या बॅचेस आहेत, ज्या काही लाईव्ह आहे, रेकॉर्डेड आहे, त्याचा डेमोसुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या बॅचचे जे काही वैशिष्ट्य आहे याच्यापेक्षा ते डिटेल ॲपमध्ये टाकलेले आहेत बघा. ह्या संपूर्ण अभ्यासक्रम रेग्युलर नोट्स आणि PYQनुसार असणार आहेत. या बॅचचं नाव आहे मित्रांनो शाश्वत गणित, अर्थातच नावातच त्याचा अर्थ लपलेला आहे शाश्वत गणित. मित्रांनो, ही BATCH परिपूर्ण केल्यानंतर गणितामधले आणि बुद्धिमत्ता चाचणीमधले 20 गुण हे तुमच्या पैकीचे पैकी असतील, यात कुठलीही शंका नाही. तर बघू शकता मित्रांनो, रेग्युलर नोट्स प्लस PYQ सर्व डिटेल सांगतोय, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. मागच्या 2010 ते आतापर्यंत आलेल्या सर्व प्रश्नांचा PYQचा 100% यामध्ये समावेश केला असेल. दुसरा भाग, आठवड्यातून एकदा स्पेशल PYQ test paper घेण्यात येईल आणि त्याचं स्पष्टीकरणसुद्धा मित्रांनो या बॅचच्या थ्रू तुम्हाला दिले जाईल. या बॅचची लाईव्ह बॅचची मुदत संपल्यानंतर सुद्धा या कोर्सची मुदत मित्रांनो 8 महिने राहील. म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन रेकॉर्डेड BATCH ही जी आहे ही संपून जाणार परीक्षेनंतर, पूर्वपरीक्षेच्या. परंतु हा जो कोर्स आहे हा रेकॉर्डेड स्वरूपात मित्रांनो तुमच्याकडे 8 महिन्यापर्यंत व्हॅलिड असेल, म्हणजे याची मुदत जास्त आहे. निश्चितच येणाऱ्या इतरही परीक्षेला हा तुम्हाला नक्की उपयुक्त पडेल, ठीक आहे ना. तर मित्रांनो, लाईव्ह बॅचसोबत पूर्ण रेकॉर्डेड कोर्ससुद्धा तुम्हाला मिळणार. हे सगळं डिटेल मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय बघा. तर मित्रांनो, यासोबतच त्या 14 तारखेलाच एक आपली ऑफलाईन गट ब आणि गट क च्या दृष्टीने स्पेशल BATCH जे फॉर्म होत आहेत, खऱ्या अर्थानं हीच BATCH आहेत मॅडम, म्हणजे ती खऱ्या अर्थानं ऑफलाईन BATCH असेल, परंतु ही लाईव्ह स्वरूपातसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे ना. तर मित्रांनो, यामध्ये जुन्या विद्यार्थ्यांना ते 50% त्याच्यामध्ये सवलत देण्यात येत आहे. या बॅचचा टायमिंग आहे मित्रांनो खऱ्या अर्थानं तो 5:30 ते समजून घ्या हा, ठीक आहे ना. गट ब आणि गट क या परीक्षेला पर्टिक्युलर टार्गेट केलं जाईल यामध्ये आणि त्या अनुषंगानेच हे परिपूर्ण एक BATCH असेल मित्रांनो. यामध्ये संपूर्ण अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि भूमितीचे प्रश्न तसेच जे काही PYQ असतील ह्या सर्वांचा समावेश या बॅचच्या माध्यमातून घेण्यात येईल. मित्रांनो, दुसरा भाग गणिताबद्दल जी काही भीती असेल ती यामधून निघून जाईल आणि 20 गुण तुम्ही या ठिकाणी टार्गेट करू शकता. आता बघा बॅचचं स्वरूप कसं असं असेल याबद्दल आपण चेक करूया. बघा, त्यासाठी exito academy चं ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, जे मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे ना, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक वगैरे सर्व दिलेलं आहेत. तर ह्या बॅचमध्ये कुठल्या पद्धतीने चॅप्टर घेण्यात येईल बघा मित्रांनो, तसं पाहता कुठल्याही परीक्षेच्या दृष्टिकोनातून अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा जो सिलेबस आहे तो खऱ्या अर्थानं हा मोठा आहे, बरोबर ना. तुम्ही exito academy चे ॲप डाउनलोड करा मित्रांनो, तुम्हाला विविध कोर्सेस त्या ठिकाणी दिसतील. हे परिपूर्ण कोर्सेस त्या ठिकाणी आहेत. सध्या सुरू असलेली 14 डिसेंबरची 8 वाजताची एक लाईव्ह BATCH आहेत बघा, एक 10 वाजताची लाईव्ह BATCH आहे, बरोबर ना. तेव्हा मित्रांनो त्या बॅचचे डेमो लेक्चरसुद्धा तुम्ही बघू शकता, जे की मी या कोर्सला सध्या अटॅच केलेले आहेत, बरोबर ना. आणि मित्रांनो या ठिकाणी आता बॅचचं स्वरूप कसं घेणार आहेत, हे बेसिक टू ॲडव्हान्स असा पूर्ण कोर्स आहेत. मग आपल्याला पुढच्या 3-3.5 महिन्यामध्ये, कारण 16 जूनला परीक्षा असणार, मग हे घ्यायची कशी आहे मित्रांनो, तर या बॅचमध्ये आपण जी काही सुरुवात करणार आहे ती पहिल्यांदाच ॲडव्हान्स चॅप्टरपासून करणार आहे. म्हणजेच काय, तर बघा मित्रांनो यामध्ये स्वरूप कसं असेल, निश्चितच सिलेबस पूर्ण कव्हर करायचा, परंतु कसा, कारण वेळ कमी असतो आपल्याकडे. तर मित्रांनो इथून ॲडव्हान्स पार्ट जो आहे आपला, जो की कठीण चॅप्टर जे मानतो आपण शाब्दिक उदाहरणाची, ती आहे सरासरीपासून, बरोबर ना. ही सरासरीपासून तर हा सेक्शन जो आहे मित्रांनो हा पहिले घेण्यात येईल. तसाच बुद्धिमत्ता चाचणीचा हा जो बुद्धिमत्ता चाचणीचा मेंटल ॲबिलिटीचा पार्ट आहे हा प्रथम बॅचमध्ये घेण्यात येईल मित्रांनो, कारण हा ॲडव्हान्स आहे, बरोबर ना. आपल्या exito academy ची जी काही पूर्ण BATCH आहे मित्रांनो ती खऱ्या अर्थानं 6 ते 6.5 महिन्याची चालते, बरोबर ना. आता 6-6.5 महिने आपल्याला तर वेळ नाही एवढा, बरोबर ना. मग ह्या बॅचला आपल्याला घ्यायचं कसं आहे, तर त्यासाठी ही माहिती लक्षात घ्यायची आहे. प्रथम जी काही ॲडव्हान्स चॅप्टर आहे ती आपण घेणार आणि अगदी डिटेलमध्ये, याच्यामध्ये कुठलीही कंज्युशन आहेत मित्रांनो, अगदी बेसिकपासून याची थिअरी आपण घेणार, सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण घेणार, म्हणजे रोज आपण सगळ्या गोष्टी घेत जाणार, ठीक आहेत ना. दुसरा भाग मित्रांनो या ठिकाणी बुद्धिमत्ताचा हा सेक्शनसुद्धा आपण कंप्लीट घेणार, ओके. आणि त्यानंतर भूमितीसुद्धा आपण या ठिकाणी घेणार. मग राहिला मित्रांनो हा बेसिक पार्ट, बरोबर ना. मग याचं काय करायचं, तर हा जो पार्ट आहे मित्रांनो मी ॲपला सुरुवातीलाच रेकॉर्डेड कोर्सच्या स्वरूपात आणि जे काही आपल्या मागच्या बॅचचे लाईव्ह रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत हे ऑलरेडी तुम्हाला यामध्ये टाकून भेटणार. म्हणजे तुम्ही या ॲडव्हान्स बॅचसोबत हे बेसिक लेक्चरसुद्धा करू शकतात. म्हणजे जर आपल्याला वेळ शिल्लक मिळालाच तर आपण नक्कीच याला लाईव्हमध्ये सुद्धा घेऊ, ठीक आहे ना. म्हणजे मित्रांनो खऱ्या अर्थानं ही जी BATCH आहे ही गट ब आणि गट क ला टार्गेट करतोय, त्याकरिता हा चेंजेस आपण या बॅचमध्ये करणार आहे. याच्यामुळे सिलेबस तुमचा कुठलाच राहणार नाही. तर मित्रांनो हे सर्व जे प्रकरणं दिसत आहे या संपूर्ण प्रकरणाची तयारी करण्यासाठी ही जी BATCH आहे ज्याचं नाव आपण ठेवलेलं आहे बघा या ठिकाणी शाश्वत गणित. मित्रांनो ही शाश्वत गणित या नावाची जी BATCH आहे ही तुम्हाला exito academy चं ॲप डाउनलोड करून तुम्हाला घ्यायची आहे. दुसरा भाग अतिशय महत्त्वाचा भाग मित्रांनो, अतिशय ज्याची खऱ्या अर्थानं सर्वांना काळजी राहते, बरोबर ना, सर्वांना, म्हणजे हा एक भाग जो आहे हा सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट असतो, ठीक आहे. तर कुठला भाग असेल बघा, तर याबद्दल सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे मित्रांनो की या बॅचची जी फीज आहे ती साधारण आपण 1800 रुपये ऑलरेडी ठेवलेली होती, जी असणारच आहे, 14 मार्च नंतर ती वाढलेलीच असेल. परंतु मित्रांनो 14 मार्चपर्यंत म्हणजे ही BATCH चालू होण्याच्या आधी जे काही दिवस शिल्लक आहेत तोपर्यंत मित्रांनो या कोर्सवर ऑफर ठेवलेली आहे. तेव्हा ऑफर फीज आहे 999 रुपये. त्यातही सर्वात महत्त्वाचं मित्रांनो यावर 200 रुपयाचं कुपन लक्षात ठेवायचं. काय 200 रुपयाचं कुपन हे 3 मार्चपासून लॉन्च केलेलं आहे. जे कुपन लावल्यामुळं सध्या ही BATCH तुम्हाला 799 रुपयामध्ये पडणार आहे फक्त आणि फक्त, जी की संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता चाचणीची BATCH आहे आणि अतिशय सखोल आहेत मित्रांनो. तुम्ही exito academy च्या कुठल्याही प्लॅटफॉर्मला किंवा यूट्यूब चॅनलला Swapnil Ghatol sir exito academy या यूट्यूब चॅनलला भेट द्या मित्रांनो, किंवा सध्या अर्थातच तुम्ही ज्या चॅनलला आहे त्याच ठिकाणी बोलताय तुम्ही, कुठलाही व्हिडिओ बघू शकता तुम्ही याचा डेमो म्हणून. तुम्हाला मित्रांनो कंटेंटशिवाय दुसरं काही भेटणार नाही माझ्या लेक्चरमध्ये, हे तुम्ही आवर्जून बघू शकता. कुठलाही त्यामध्ये टाइमपास नसेल. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये आज जे काही 2 लाईव्ह बॅचेस ऑलरेडी पोरांनी घेतलेले आहे जानेवारी आणि डिसेंबरची, त्यामध्ये बऱ्याचशा पोरांना चांगले रिझल्ट पण दिसत आहे त्याचे. तर मित्रांनो ही सुद्धा BATCH त्याच अनुषंगाने घेण्यात येईल आणि त्याच हिशोबाने घेण्यात येईल. तेव्हा मित्रांनो शाश्वत BATCH लाईव्ह BATCH ही जी 6 क्रमांकाची BATCH आहे, सध्या जे 200 रुपयाचं कुपन त्याला अटॅच केलेलं आहे त्याची मुदत ही 200 रुपयाचं कुपन कुठपर्यंत आहे हे पहिल्या 20 विद्यार्थ्यांसाठी आणि त्यातही 14 मार्चपर्यंत मित्रांनो. त्यानंतर फीज वाढलेली असेल, तुम्हाला 999 दिसेल बॅचला, परंतु 200 रुपयाचं कुपन लावल्यानंतर तुम्हाला ही BATCH केवळ 799 रुपयाला मिळणार. तर मित्रांनो या ठिकाणी हा जो सिलेबस आहे संपूर्ण जो मी दाखवलेला आहे तुम्हाला, हा संपूर्ण सिलेबस ॲज it is ह्या लाईव्ह रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो कुठलाही वेळ न गमावता ही लाईव्ह जी BATCH आहे ज्याचं नाव आहे शाश्वत गणित, ही तुम्ही आत्ताच परचेस करा आणि येणाऱ्या गडवा आणि गटकसाठी जे की अंकगणित बुद्धिमत्ता चाचणीचा 20 गुणांचा जो काही पार्ट आहे हा मित्रांनो आजच तुमचा शुअर करून टाकायचा आहे. आणि मित्रांनो मी हमी देतो आहे ज्याही विद्यार्थ्यांनी BATCH घेतलेली असेल त्यांना ह्या 20 पैकी 17-18 मार्क्स नक्कीच पडणार. फक्त मित्रांनो बेसिक टू ॲडव्हान्स आपल्याला शिकायचं आहे आणि तुम्ही आधीच्याही कोर्सचे डेमो बघू शकता. याही कोर्सला मी तुम्हाला थोडक्यात ॲप दाखवतात बघा, जस्ट मिनिट फक्त. या ठिकाणी ॲप जर आपण पाहिलं बघा, एक मिनिटात आपण ॲप बघून घेऊ, कारण व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुम्हाला देणं फार गरजेचं मला वाटतं, ठीक आहे ना. तर बघा मित्रांनो हा तो कोर्स असेल, ठीक आहे ना. याआधी तुम्ही हे जे 2 कोर्स आहे, विजयी भव नावाची एक BATCH आहे आणि एक 8 वाजताची लाईव्ह BATCH आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही BATCH जी आहेत ना, हे बघा याच्यामध्ये साधारण आत्ताच हल्ली या ठिकाणी जी 2 महिन्याआधी सुरू झालेली BATCH आहे, 70 लेक्चर झालेले आहेत. आणि मित्रांनो, ही BATCH अतिशय सखोल आहेत. याचप्रमाणे आपण जाणार आहे, ठीक आहे. जवळपास 90+ स्टुडंट यामध्ये जॉईन आहेत ऑलरेडी लाईव्ह बॅचला. तर मित्रांनो, आपली जी BATCH असेल ती आहे ही शाश्वत गणित. ही ऑलरेडी आज म्हणजे साधारण 3 तारखेला लॉन्च केलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फ्री कंटेंटसुद्धा टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. याच्यातलं कुठलंही डेमो लेक्चर म्हणून बघा, तसं यूट्यूबला माझे भरपूर लेक्चर आहे. आणि जर मित्रांनो हे लेक्चर आणि माझं शिकवणं तुम्हाला आवडलं आणि जर वाटलं की खरंच गणित आपल्याला बेसिकपासून शिकायला मिळतं आहे आणि अगदी डिटेल मिळत आहे, तर नक्कीच माझ्या मित्रांनो ही जी शाश्वत BATCH आहे, शाश्वत गणित नावाची BATCH आहे, ही आजच तुम्ही घेऊ शकता. फक्त पहिल्या 20 विद्यार्थ्यांसाठी हे 200 रुपयाचं कुपन त्याला लावलेलं आहे. BATCH 1800ची आहे, पण ऑफर फीज 999 आहे, तरीही त्यामध्ये 200 रुपयाचं कुपन लावलं तर तुम्हाला 799ला ही BATCH भेटणार. तेव्हा मित्रांनो, exito academy ॲप तुम्ही आत्ताच डाउनलोड करा आणि शाश्वत गणित नावाची BATCH खरेदी करा, जी की येणाऱ्या 14 मार्चला सायंकाळी 5:30ला चालू होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you.